आज आपण राजगिऱ्याची भाजी बनवूया. आता कढई तापलेली आहे. कढईमध्ये तेल, त्यामध्ये जिरं, कांदा परतून घेऊया. तोपर्यंत लसण आणि लाल मिरच्या घेऊन असं ओबडधोबड आपण कुटून घेऊया. नंतर छान परतून घेऊया. हे परतून झालंय. आता यामध्ये हिरव्या मिरच्या जातील. आता यामध्ये टमाटर घालायचे. जेव्हा आपण राजगिऱ्याच्या भाजीमध्ये लाल सुक्या मिरच्या टाकतो, तेव्हा ती खूप छान लागते. मीठ, हळद, याला छान परतून घ्यायचं आणि जेव्हा टोमॅटो मऊ झाला की त्यामध्ये मग राजगिऱ्याची भाजी घालायची. ही बघा, भाजी स्वच्छ करून कापून घेतलेली आहे. आता ही भाजी या मिश्रणामध्ये घालून घ्यायची. आता मस्त परतून घेऊया. एक वाफ आल्यानंतर झाकून घेऊया आणि एक वाफ आल्यानंतर मग बघूया. आता आपण भाजी झाली का बघून घेऊया. भाजी तर झालेली आहे. यामध्ये तुम्ही चवीनुसार मीठ वगैरे घालू शकता. ही बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. माझे व्हिडिओ जर तुम्हाला छान वाटत असेल आणि आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you.